त्यांच्या जाण्यामुळे खरं म्हणजे सगळ्यांनाच प्रचंड मोठा धक्का बसला आहे. कुटुंबालाही एक खूप मोठा धक्का हा बसलेला आहे. त्यांच्या मधल्या आजारपणाच्या काळामध्ये मनोजसोबत सातत्याने दोन तीन वेळा बोलणं झालं, परंतु मनोजच्या बोलण्यामधून कायम हे जाणवलं की भाऊ या आजारातून बाहेर पडणार आहेत, बरे होणार आहेत. आणि अचानक त्यांच्या निधनाची बातमी ही कानावर आली. खरं म्हणजे भाऊ आपल्या सगळ्यांच्याच मनाला चटका लावून निघून गेले. त्यांचं व्यक्तिमत्व असं होतं की जगद्गुरू तुकोबाराय म्हणतात, कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे जीवा, असं हे व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या निधनामुळे आज या परिसरामध्ये त्यांनी जे काही काम केलं होतं, कृषी क्षेत्रामध्ये असेल, सहकार क्षेत्रामध्ये असेल, शिक्षण क्षेत्रामध्ये असेल, त्यांच्या निधनामुळे या सगळ्याच क्षेत्राची, समाजाची फार मोठी हानी झाली आहे. ही हानी कधीही भरून निघणार नाही. त्यांच्या पश्चात त्यांचा सामाजिक राजकीय हा सगळा गोतावळा सांभाळण्याचं काम मनोज आणि सतीश हे सातत्याने करतायत. मनोज माझ्यासोबत जिल्हा परिषद सदस्य म्हणून मनोजने काम केलंय आणि तो भाऊंचा एक संघटनेचा वारसा उत्कृष्ट संघटक म्हणून मनोजमध्ये उतरलेला मला सातत्याने जाणवतो. आदरणीय नंदाताई कायंदे ह्या जिल्हा परिषद अध्यक्ष असतानाही भाऊंचा कधीही त्यामध्ये हस्तक्षेप नव्हता. नंदाताईंचं व्यक्तिमत्व हे स्वतंत्रपणे त्या ठिकाणी जे उभं राहिलं त्यामध्ये निश्चितच भाऊंचं योगदान फार मोठं होतं. आणि आज मनोज हा वसा आणि वारसा घेऊन समोर जातोय. मनोजच्या संदर्भात अनेक अपेक्षा, अनेक स्वप्न भाऊंनी पाहिलेली होती. निश्चितच ती त्यांच्या हयातीमध्ये जरी पूर्ण झालेली नसली तरी भविष्यामध्ये ती पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे. ती आपण पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करूया. आज भाऊंच्या पश्चात सतीश असेल, मनोज असेल, मनीषाताई असेल, ज्योती असेल किंवा आमच्या नंदाताई असतील, या सगळ्यांवर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ही कधीही न भरून निघणारी हानी आहे. त्यांच्या जाण्यामुळे आज या कुटुंबात जे दुःख झालंय, आपल्या सगळ्यांना, त्यांच्या चाहत्यांना जे दुःख झालंय ते फार मोठं आहे. या दुःखातून सावरण्याचं बळ संपूर्ण कुटुंबाला आपल्या सगळ्यांना मिळावं अशी प्रार्थना या ठिकाणी करते. दिवंगत देवानंद भाऊंच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करते आणि थांबते.